KALYAN अंडर नाईन्टीन आशिया कपमध्ये सिलेक्शन झालेल्या प्रेम देवकरची देसाई गावात मिरवणूक. कल्याणजवळ देसाई गावात राहणाऱ्या प्रेम देवकर यांचे अंडर नाईन्टीन आशिया कपमध्ये सिलेक्शन झाले. त्यामुळे देवकर कुटुंबासह मोठा देसाई गावातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. काल रात्री प्रेमचे गावात जंगी स्वागत करण्यात आले. गावात मिरवणूक काढत प्रेमचे अभिनंदन करण्यात आले.
राजकीय क्षेत्रातील उत्तुंग नाव आदरणीय रोहिदास लक्ष्मण म्हात्रे साहेब, शिवसेना उपतालुका प्रमुख, कल्याण ग्रामीण आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार. आज मंडळी आपण बघत आहोत, खास करून त्यांचा वडिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. त्यांचा महत्वपूर्ण रोल राहिला प्रेमच्या आयुष्यामध्ये. श्रीमान संतोष मोठे देसाई याच नावाने आपण मोठे देसाई संघाला आजवर बघत आलेला आहोत. आणि आदरणीय रोहिदास बजरंगबलींची सुंदर आणि आकर्षक ही मूर्ती आज प्रेमला देण्यात येईल. एकदा जोरदार टाळ्या मंडळी. महत्वपूर्ण योगदान राहिलं आतापर्यंतच्या प्रेमच्या प्रवासामध्ये, त्यामुळे या सगळ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात या ठिकाणी उपस्थित आहे आणि प्रेमचा या ठिकाणी हा मोठा थाटालय उत्साह.
शिंदे साहेब maharashtra चे मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रेरणेतून, संकल्पनेतून संकल्पनेतून आज आमच्या गावाचा सुपुत्र यांनी पूर्ण देशामध्ये आता जवळजवळ नाव केलेलं आहे असं मी समजतो. तर आता त्याच्यासाठी काही लांब राहिलेली नाही ती ही गोष्ट. त्याला नक्कीच आम्ही कुठेही त्यांनी कुठेही त्याला कुठे गाडी अडकेल तिथं नक्कीच त्यांना मुख्यमंत्री साहेबांकडे किंवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवणार हे माझा हक्क, माझ्या अधिकाराने मी त्यांना सांगणार. आणि मला खात्री आहे की श्रीकांत शिंदे साहेब हे नक्कीच जर कुठे अडचण आली तर ते नक्कीच त्यांना मदत करतील, आमच्या गावाला मदत करतील. ते वेळोवेळी त्यांनी सा-, साथ केलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना आमच्या गावातर्फे, परिवारातर्फे, पूर्ण जिल्ह्यातर्फे, तालुक्यातर्फे, जिल्ह्यातर्फे पहिल्यांदा त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच तो पुढे जावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय maharashtra. काय दोन शब्द वाकडे आले असतील.